मंडळी, या प्रकारे कारल्याची भाजी जर तुम्ही बनवली तर न खाणारे सुद्धा आवडीने कारले खातात. त्याकरिता काय करायचं तर सगळ्यात आधी कारल्यांना भरल्या कारल्यांकरिता कापून घेतो त्या प्रकारे कापून घ्यायचं. कापून झाल्यानंतर त्यांना मिठाच्या पाण्यात 10 ते 15 मिनिटं ठेवून द्यायचं. त्यानंतर मसाला तयार करण्याकरिता उभ्या आकाराचे कांदे लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तळून झाल्यानंतर त्यांना थंड करण्याकरिता काढून ठेवून द्यायचे. मग त्याच कढाईमध्ये पुन्हा तेल घालून मगाशी ठेवलेले कारले पाण्यातून काढून 60 to 70% शिजेपर्यंत तळून घ्यायचे. कारले तळून होईपर्यंत मगाशी तळून घेतलेले कांदे, लसूण पाकळ्या, आलं, कोथिंबीर आणि कच्चा टमाटर यांची पेस्ट बनवून घ्यायची. कारले तळून झाल्यानंतर त्यांना काढून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये फोडणी करून घ्यायची. तर सगळ्यात आधी मोहरी, जिरे, हिंग आणि बेसन घालून त्यांना मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर वाटून ठेवलेला मसाला घालून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. त्यानंतर तिखट, हळद, धनेपूड, गरम मसाला घालून त्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले करपू नये म्हणून थोडं पाणी घालून घ्यायचं. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, कारले आणि चवीनुसार मीठ घालून त्यांना मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटं कारले मसाल्यामध्ये झाल्यानंतर त्यामध्ये दाण्याचं कूट आणि पाणी घालून कारले शिजेपर्यंत होऊ द्यायचं. अशा प्रकारे झणझणीत मसाले कारले इथे आपले तयार झालेले आहेत. त्यावर कोथिंबीर घालून सर्व करून घ्यायचं.